नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. आम्ही पाकचे तुकडे केले, तुम्ही काय केले? पत्रकार परिषदेत नाना पटोलेंचा सवाल. साक्री महिला बालकल्याण प्रकल्प अधिकारी श्रीमती शुभांगी बनसोडे यांना 54,000ची लाच स्वीकारताना अटक. शिक्षण, रोजगार आणि मोफत वीज देण्याचा अपक्ष उमेदवार अब्दुल हाफिज यांचा पत्रकार परिषदेतून दावा. Dhule ST महामंडळाचे वाहतूक नियंत्रक भोला सगरे यांनी सापडलेले पैशाचे पाकिट परत करून घडवले माणुसकीचे दर्शन. बेकायदेशीर दारूच्या तस्करीवर देवपूर पोलिसांची धाड. रेड क्रॉस दिनानिमित्त धुळ्यात विविध स्पर्धा संपन्न. Dhule लोकसभा मतदारसंघात 14 संवेदनशील केंद्र, पत्रकार परिषदेत जिल्हाधिकाऱ्यांची माहिती. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. लोकसभा निवडणुकांमध्ये पराभव डोळ्यासमोर दिसत असल्याने भारतीय जनता पक्षाकडून आगळीवेगळी आश्वासने दिली जात आहे. भारतीय जनता पक्षाकडून पाकिस्तान कार्ड खेळला जात आहे. आम्ही तर पाकचे तुकडे करून स्वतंत्र बांगलादेश तयार केलाय. 56 इंचाची छाती सांगणाऱ्या नरेंद्र मोदींनी काय केले, असा खडेबोल सवाल Congress चे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी पत्रकार परिषदेत केला. महाविकास आघाडीचा विजय होत असल्याचे चित्र आहे. आम्ही सत्तेवर आल्यानंतर अयोध्येतील राम मंदिरांचे शंकराचार्यांकडून शुद्धीकरण करू, रामलल्लाचा दरबार सजवू, असे Congress चे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी सांगितले. साक्री रोडवरील कृष्णाई हॉटेलवर घेतलेल्या पत्रकार परिषदेत प्रदेशाध्यक्ष नाना पटोले बोलत होते. या पत्रकार परिषदेला महाराष्ट्र प्रदेश Congress चे कार्याध्यक्ष तथा Dhule ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील, आमदार वजाहत मिर्झा, श्यामकांत सनेर आदी उपस्थित होते. या पत्रकार परिषदेत प्रदेशाध्यक्ष नाना पटोले म्हणाले की यावेळची लोकसभा निवडणूक जनतेने ताब्यात घेतली आहे.
त्यामुळे भाजपाचे धाबे दणाणले आहे. भारतीय जनता पक्ष मोठमोठे मेळावे घेत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, भाजप अध्यक्ष JP Nadda, गृहमंत्री अमित शाह, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांच्या सभा होत आहे. मात्र या सभांना जनता स्वयंस्फूर्तीने येत नाही, त्यांना पैसे द्यावे लागतात. राज्यासह देशात परिवर्तनाची लाट आली आहे. गुजरातमध्ये कांद्यावरील निर्यात बंदी उठवली जाते, परंतु महाराष्ट्र राज्यात ही निर्यात बंदी उठवली जात नाही. त्यामुळे आम्हाला पंतप्रधान हा गुजरातचा नको तर देशाचा हवा आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे महागाई रोखल्याचे सांगतात. त्यांचे हे विधान सर्वसामान्य जनतेच्या जखमेवर मीठ चोळणारे आहे. PM Modi हे खोटारडे आहेत. बॅलेट मतदानामध्येच भाजप उमेदवारांचे डिपॉझिट जप्त होईल. लोकांना गृहीत धरणे, जाहिरातबाजीतून चमकोगिरी करणे हेच भाजपाचे धोरण आहे. मैत्रे कंपनीच्या माध्यमातून देशभरातील लाखो लोकांना लुबाडण्यात आले. धुळ्यातही 2 लाखाहून अधिक जण मैत्रेय घोटाळ्याने पीडित आहे. अशा पीडितांची संघर्ष समिती तयार करण्यात आली. या संघर्ष समितीने मैत्रेकडून आम्हाला आमचा पैसा मिळवून द्या अशी मागणी भाजपकडे केली होती, परंतु त्याचा उपयोग झाला नाही. ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील यांच्याकडे हा प्रश्न नेल्यानंतर त्यांनी या प्रश्नासंदर्भात विधानसभेत आवाज उठविला. महाविकास आघाडी उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव या खासदार म्हणून निवडून आल्या तर लोकसभेत केंद्र सरकारकडून घोटाळ्याचा लवकरच निपटारा होत मैत्रेय पीडितांना न्याय मिळवून देतील असा विश्वास असल्याने त्यांना पाठिंबा देत असल्याचे मैत्रेय असोसिएशनचे राष्ट्रीय सल्लागार नाना पटोले यांनी पत्रकार परिषदेत जाहीर केले.
आपल्याला दिसत नाही, कारण Congress चे लोक उठून जात होते जेव्हा तुम्ही बोलत होते तेव्हा.
सायकोलॉजी सांगतो तुम्हाला, तुम्हाला सायकोलॉजी सांगतो मी, सायकोलॉजी सांगतो. सायकोलॉजी हीच असते की जी या उद्देशाने लोक आले, ज्याला ऐकायला आले, ती सायकोलॉजी आहे. ते तुम्हाला मला नाकारता येत नाही.
तुम्ही पण राज्याचे प्रदेशाध्यक्ष आहात.
आम्ही दोन मिनिटं दोघंही आता लोकांना माहीत थोडी होतं, उद्धवजी झाल्यावर सभा संपली, माझं नाव पण जाहीर केलं नव्हतं, मग कुणाल दादा उभे होऊन त्यांनी सांगितलं, पण लोक उभे होऊन गेली होती. पहिले आपण त्या पद्धतीचं हे केलं असतं वातावरण तर बिलकुल लोक बसले नाही असते. त्यामुळे तुम्हाला सांगते ना, आखरी सभेचं जे तुम्ही चित्र पाहिलं, तुम्ही सभेचं चित्र, मी वेळेवर आलो तिथं, मी काही पहिले दोन तास करत असतील तर त्यांचा सपोर्ट आम्ही घेऊ, त्याला काही कोणाचा विरोध करायचं काही कारण नाही.
कुणाला वापर स्टेजवर असताना.
पण काही लोकांना मतविभाजन करायचीच मानसिकता असेल तर त्याच्याबद्दल आम्हाला काय बोलायचं.
पर्यवेक्षिका व कार्यालयातील अन्य 6 कर्मचाऱ्यांकडून प्रवास भत्ता बिलापोटी 93,753 रुपयांच्या लाचेची मागणी करणाऱ्या महिला बालकल्याण प्रकल्प अधिकाऱ्याला 54,000ची रोकड स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने काल मंगळवारी रंगेहात पकडून गुन्हा दाखल केला आहे.
साक्री पंचायत समिती अंतर्गत एकात्मिक बाल विकास प्रकल्प कार्यालय पिंपळनेर येथील तक्रारदार पर्यवेक्षिका व त्यांच्या कार्यातील अन्य 6 सहकारी यांचे प्रवास भत्त्याचे एकूण 9,37,533 रुपयांचे एकत्रित बिल मंजूर होऊन प्रत्येकाच्या बँक खात्यात जमा झाले. त्यानंतर महिला बालकल्याण प्रकल्प अधिकारी श्रीमती शुभांगी बनसोडे यांनी तक्रारदार व त्यांच्या सहकारी कर्मचाऱ्यांना प्रवास भत्ता काढून दिल्याच्या मोबदल्यात प्रत्येकाकडून 10% एकूण 93,000 रुपये जमा करून आणून देण्यास सांगितले. अन्यथा पैसे न दिल्यास पुढील प्रवास भत्त्याची बिले काढणार नसल्याची तंबी दिली. त्यामुळे तक्रारदाराने 6 मे Dhule लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या कार्यालयात तक्रार दाखल केली. त्या अनुषंगाने तक्रारीची खातरजमा केली. श्रीमती बनसोडे यांनी पंचांसमक्ष तक्रारदार यांच्याकडे सर्व कर्मचाऱ्यांच्या प्रवास भत्ता बिलाच्या 10% 93,753 रुपयांच्या लाचेची मागणी केली होती. प्रवास भत्ता जमा झालेल्या काही कर्मचाऱ्यांकडून तक्रारदाराने प्रवास भत्त्याच्या बिलाप्रमाणे 10% हिशोबानुसार 54,000 रुपये जमा करून ही रक्कम काल मंगळवारी पिंपळनेर महिला बालकल्याण केंद्र कार्यालयात श्रीमती बनसोडे यांना पंचासमक्ष स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आले. त्यांच्याविरुद्ध भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियमाच्या विविध कलमाने गुन्हा दाखल केला आहे. ACBचे पोलीस उपअधीक्षक अभिषेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रुपाली खांडवी, हेमंत बेंडाडे, राजन कदम, मुकेश अहिरे, प्रशांत बागुल, प्रवीण मोरे, रामदास बारेला, प्रवीण पाटील, सुधीर मोरे, जगदीश बडगुजर यांच्या पथकाने ही कारवाई केली. शिक्षण, रोजगार, मोफत वीज यासह जनतेच्या मुद्द्यांवर आपण निवडणूक लढवत आहोत. निवडणुकीत यश मिळाल्यास जनतेला दिलेले सर्व वादे पूर्ण करणार असल्याची ग्वाही Dhule लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार अब्दुल हफीज अब्दुल हक यांनी पत्रकार परिषदेतून दिली. Dhule शहरातील साक्री रोडवरील Dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाने सभागृहात घेतलेल्या पत्रकार परिषदेत अपक्ष उमेदवार अब्दुल हफीज यांनी उमेदवारी संदर्भात माहिती दिली. ते म्हणाले की देशाची सध्याची स्थिती भयानक आहे. बेरोजगारी वाढली आहे, शिक्षण महाग झाले, MBBSसाठी लाखो रुपये असतील तरच प्रवेश मिळतो. देशात विदेशाचे वातावरण सुरू आहे. सध्या लुटमार सुरू आहे. या सर्व गोष्टींना आळा घालण्यासाठी माझी उमेदवारी आहे. धुळ्याच्या आजपर्यंत दुर्दैव म्हणून बाहेरचेच लोक धुळ्याचे खासदार झाले. ते बाहेरचे असल्याने आमचे मुद्दे संसदेत मांडत नाही. 10 वर्षात धुळ्याच्या खासदारांनी काय केले असा सवाल अब्दुल हफीज यांनी विचारला. शहरासाठी, लोकसभा मतदारसंघासाठी, समाजासाठी, देशाच्यासाठी इमानदारीने काम करण्याची माझी भूमिका आहे. रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी MIDC विकसित करणार. भ्रष्टाचार होणार नाही याची दक्षता घेणार. धुळ्यात विद्यापीठाची स्थापना करावी. मतदारसंघात जागोजागी स्टडी सेंटर उभारून विद्यार्थ्यांच्या राहण्याची, भोजनाची निःशुल्क सोय करण्यात येईल. सोलरच्या माध्यमातून मोफत वीज देण्यात येईल. प्रत्येक गावात फिल्टर प्लांट उभारून पाण्याची व्यवस्था केली जाईल. शेतकऱ्यांना वीज, खते मोफत दिले जातील. बेघरांना घरे दिले जातील असे मुद्दे अब्दुल हफीज यांनी त्यांच्या जाहीरनाम्यात केले आहेत.
देश के अंदर लूट मार मचा हुआ है हर तरफ। अब इसको कौन सीधा करेगा, इसको सीधा कौन करेगा? अब एक बात यह है कि मैं ही क्यों यहाँ से उम्मीदवारी मैंने ही क्यों दाखिल? देखो, सबसे पहला मुद्दा तो ये है कि हमारे Dhule Shahr की एक बदनसीबी रही है कि ज़्यादातर यहाँ पर जो लोग, मैं जब से देख रहा हूँ तो बाहर के लोग यहाँ पर खासदार बनते हैं, और जब बाहर के लोग जब दूसरी जगह के खासदार बनते हैं तो उनको हमारी समस्याओं के बारे में मालूमात नहीं होती या ज़मीनी लेवल की बातें उन तक नहीं पहुँच पाती, इसलिए वो हमारे ज़मीनी लेवल के मुद्दे नहीं उठा पाते या हमारे काम नहीं कर सकते या हमें मिलना होता है तो उन्हें बाहर जाना पड़ता है। जैसे कि आपको पता है कि पहले का एक पार्टी से थे रेशमा मोतीराम भोले, करीब मेरे ख्याल से वो 10 साल खासदार रहे हमारे Dhule Shahr के, साकरी के थे। तो यहाँ Dhule Shahr के आवाम को ये भी नहीं पता था कि वो जेंट्स है या लेडीज है। बहुत सारा कुछ लोगों को पता होगा, लेकिन बहुत सारा को रेशमा नाम से लोग समझते थे कि शायद कोई महिला हो सकती है। खैर, वो एक अलग मुद्दा है। उसके बाद हमारे प्रताप राव सोनवणे साहब थे, वो भी नासिक से थे, तो आपको पता है कि उन्होंने हमारे लिए क्या किया। और ये जो 10 साल रहा है हमारे जो अभी रनिंग के खासदार साहब हैं, तो आपको पता है उन्होंने 10 साल में हमारे लिए क्या किया। तो बस यही है मेरा एक उद्देश्य है कि मुझे बहुत सारे मुद्दों पे काम करना है, हमारे शहर के लिए, हमारे हलके के लिए और हमारे देश के लिए मुझे बहुत कुछ करना है। इसीलिए अगर देखो मतदाता, अगर आप लोग मतदाता है, आप लोग अगर मुझे वोट करते हैं तो मैं पूरी ईमानदारी से आप लोगों के वोट का सही इस्तेमाल करूँगा। आप जैसे कि देख रहे हैं कि अभी एक मामला चल रहा है कि अगर कोई किसी पार्टी को वोट देता है, पार्टी देखकर वोट देता है, लेकिन वो कैंडिडेट वहां पर टिका नहीं रहता है। आप वोट दे रहे हैं किसी पार्टी को, किसी पार्टी के खिलाफ, लेकिन आप जिस पार्टी के खिलाफ वोट देते हो, ये नेता लोग उस पार्टी में चले जाते हैं, उस पार्टी में भाग जाते हैं जिसके आप मुखालिफ हो। लेकिन मैं ऐसे इंसान नहीं हूँ। यहाँ पर बैठे पत्रकार जो मेरे दोस्त लोग हैं, मेरे बड़े भाई लोग जो है, वो जानते हैं कि मैं कैसा इंसान हूँ। मैं कभी हौसला हारने वाला नहीं हूँ। आप मुझे अगर कामयाब करेंगे, मुझे वोट करेंगे, तो मैं पूरा खरा उतरूंगा। और मेरे जो मुख्य मुद्दे हैं, तो सबसे पहला मुद्दा है।
Dhule मध्यवर्ती बस स्थानकात ST वाहनाचे आरक्षण करण्यासाठी आलेल्या एका वृद्ध व्यक्तीचे हरवलेले पाकिट बस स्थानकातीलच कर्तव्यदक्ष वाहतूक विभाग नियंत्रक शंकर उर्फ भोला सगरे यांनी सदर वृद्ध व्यक्तीस परत करून माणुसकीचे दर्शन घडविले. तसेच भोला सगरे यांच्या प्रामाणिकपणा लक्षात घेत त्यांचे ST महामंडळातील कर्मचाऱ्यांकडून कौतुक केले जात आहे.
माणसाला चांगले जीवन आणि हौसमौज करण्यासाठी पैसा हे एकमेव साधन असल्याचं बोललं जातं. पैसा कमवण्यासाठी आज प्रत्येक व्यक्ती धडपड करीत असतो. तर समाजात असेही काही लोक आहेत, ते चोऱ्या, लुटमार आदींच्या माध्यमातून पैसा वसूल करत असतात. सध्या तर दुष्काळ सदृश्य परिस्थिती असल्यामुळे रोजगार नाही, व्यवसाय म्हणावा तसा चालत नाही, वेळेवर पगार नाही, त्यामुळे या क्षेत्रातील लोक पैसे उसनवारी देणे देखील टाळत आहे. तर काही लोक असेही आहेत, कोणाचे पैसे पडल्याचे व हरवल्याचे दिसूनसुद्धा ते परत करण्याची तयारी दर्शवित नाही. अशी परिस्थिती असताना देखील मात्र समाजात असेही काही लोक आहेत, ते आजही प्रामाणिकपणाचं दर्शन घडवत असतात. याला Dhule मध्यवर्ती बसस्थानक विभागाचे वाहतूक नियंत्रक भोला सगरे हे देखील अपवाद नाही. दिनांक 7 मे 2024 रोजी हरिलाल पंडित हे बसस्थानकात आले होते. दिनांक 8 मे रोजीच्या सकाळच्या 6 वाजेच्या Dhule सुरत गाडीचे आरक्षण करण्याकरिता केंद्रावर आले होते. आरक्षण झाल्यावर पैसे देऊन ते आपले पाकिट तेथेच विसरले. हे पाकिट वाहतूक नियंत्रक भोला सगरे यांना सापडले. पाकिटात 1100 रुपये, PAN card, ATM card, Aadhaar card होते. त्या पार्श्वभूमीवर भोला सगरे यांनी कुठलीच लालच मनात न बाळगता सदर पाकिट ST स्थानक प्रमुख RR वाघ यांच्या सक्षम हरिलाल पंडित यांना परत केले. याची दखल घेत पंडित यांनी सगरे यांच्या प्रामाणिकपणाचं कौतुक करत त्यांचे आभार मानले. सुनील गवळी, सहसंपादक, माता हिंगलाज वृत्तवाहिनी, Dhule.
40 वर्षापासून STमध्ये येत आहे. असं की मी आता ॲडव्हान्स तिकीट घेण्यासाठी आलो होतो 4-4:30ला. माझं पाकीट तिथेच राहून गेलं होतं. साहेबांनी मला फोन करून बोलवलं. या साहेबांनी, काय ना सर, सगरे साहेबांनी मला घरी गेल्यावर फोन केला की तुमचं पाकीट राहिलं आहे. मला आता त्यांनी हे पाकीट दिलं, त्याच्यात पैसे जसेच्या तसे आहेत, सर्व कागदपत्र वगैरे बरोबर आहे, मला परत मिळालं आहे. धन्यवाद त्याबद्दल. आपल्या ST डेपोचं सहकार्य केलं त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. धुळ्यातील देवपूर पोलीस ठाण्याचे कर्मचारी आणि SRP पथकाने सोमवारी रात्री 9:15 वाजेच्या सुमारास केलेल्या संयुक्त कारवाईत दारूची तस्करी रोखली. चालकास अटक करत दारूसह वाहन असा 8,06,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार शहरात आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहितेचे काटेकोर पालन होण्यासाठी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी यांनी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवू नये यासाठी देवपूर पोलीस ठाण्याअंतर्गत नगावबारी येथे लोकसभा निवडणूक स्थिर नियंत्रण पथक चेकपोस्टाची उभारणी केली आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदरची कार्यवाही करण्यात आली. या कारवाईत आरोपी रामेश्वर गुलाब दळवी वय 31, राहणार सांगवी, तालुका शिरपूर, जिल्हा Dhule यास ताब्यात घेण्यात आले आहे.
रेड क्रॉस दिनानिमित्त Dhule शहरातील इंडियन रेड क्रॉस सोसायटीतर्फे शाकाहारी वन डिश मील स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेमध्ये महिलांनी उत्कृष्ट अशा आपल्या पाककृती सादर केल्या होत्या. आयोजित स्पर्धेत सहभागी स्पर्धकांना रोख बक्षिसं देण्यात आली. यात प्रथम विजेत्यास 1500 रुपयांचं, द्वितीय विजेत्यास 1100 रुपयांचं तर तृतीय विजेत्यास 750 रुपयांचं बक्षीस देण्यात आलं. तसेच उत्तेजनार्थ विजेत्यास 250 रुपये बक्षीस म्हणून देण्यात आलं. कार्यक्रमाचे आयोजन रेड क्रॉसचे अध्यक्ष डॉक्टर महेश घुगरी, उपाध्यक्ष अशोक पाटील, विक्रम राठोड, सचिव चंद्रशेखर पाटील, सहसचिव डॉक्टर सुनील कोराणे, खजिनदार डॉक्टर जयंत वैद्य यांनी केले होते. तसेच रेड क्रॉस दिनानिमित्त इंडियन रेड क्रॉस सोसायटीतर्फे रुग्णांच्या अत्यावश्यक सेवेसाठी रुग्णवाहिका देखील उपलब्ध करून देण्यात आली. या रुग्णवाहिकेचा लोकार्पण सोहळा जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्या हस्ते पार पडला. यावेळेस आदी अधिकारी पदाधिकारी उपस्थित होते.
आज 8 मे जागतिक रेड क्रॉस दिवस. या दिवसाचं औचित्य साधून माननीय राज्यपाल महोदयांनी आम्हाला एक ॲम्ब्युलन्स धुळेकरांच्या सेवेसाठी दिलेली आहे. हे ॲडव्हान्स कार्डियाक ॲम्ब्युलन्स आहे आणि अत्यंत वेल इक्विप्ड अशी ॲम्ब्युलन्स ही आता लवकरच होणार आहे. आत्ता तिच्यामध्ये इक्विपमेंट बसवायचे अजून बाकी आहेत. आजच ते आमच्या ताब्यामध्ये मिळाली. एक 8-15 दिवसामध्ये ते आपल्या सेवेत हजर होणार आहे, रुजू होणार आहे. मोस्टली बहुतेक आचारसंहिताचा काळ जाईल या सगळ्या हे करायला, इक्विपमेंट फिटिंगला. त्यानंतर ते आपल्या सेवेमध्ये हजर होईल. आजच 8 मेच्या निमित्ताने आम्ही वन डिश मील ही स्पर्धा घेतलेली आहे. म्हणजे पौष्टिक आहार विद्यार्थ्यांना आणि घरच्या लोकांना मिळावा याच्यासाठी जनजागृती म्हणून हा उपक्रम घेतलेला आहे. मी सगळ्यांना जागतिक रेड क्रॉस दिनानिमित्त शुभेच्छा देतो.
Dhule लोकसभा मतदारसंघात 14 संवेदनशील केंद्र असून त्या ठिकाणी शस्त्रधारी पोलिसांसह CCTV कॅमेऱ्यांची नजर असणार आहे. त्यासाठी कंट्रोल रूममधून त्यावर नियंत्रण ठेवले जाणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी अभिनव गोयल यांनी पत्रकार परिषदेत दिली. घरोघरी जाऊन मतदारांना व्होटर स्लिप वाटपाचे काम सुरू होणार असून त्यासाठी सूक्ष्म नियोजन करण्यात आले आहे.
दिली आहे. आपल्याला माहीत आहे की 26 एप्रिलपासून ते 3 तारखेपर्यंत नामनिर्देशन पत्र दाखल झाले होते. 4 तारखेला स्क्रुटनी झाली आणि 6 तारखेला म्हणजे काल शेवटची तारीख होती उमेदवारी माघार घेण्याची. त्याच्यानंतर चिन्ह वाटप होऊन आपण कॅन्डिडेट्स फायनल केलेले आहेत, जे कंटेस्टिंग कॅन्डिडेट्स आहेत. तर यावेळी Dhule लोकसभा मतदारसंघासाठी 18 उमेदवार एकंदरीत उभे होत आहे. त्याच्यामध्ये 3 राष्ट्रीय किंवा स्टेट रेकग्नाइज्ड पार्टीचे आहेत. मला वाटतं नाव सर्वांना माहिती आहे, ते आपण 7A पब्लिशही केलेलं आहे, है ना.
माहिती आधीच आपण.
तो असे 18 6 3 असे आहेत राष्ट्रीय पक्षाचे. रजिस्टर्ड अनरेकग्नाइज्ड पॉलिटिकल पार्टीचे 4 कॅन्डिडेट्स आहेत. त्याचबरोबर 11 कॅन्डिडेट असे अपक्ष म्हणून उभे होत आहेत. उमेदवारी 30 उमेदवारांनी नामनिर्देशन पत्र दाखल केले होते. छाननी अंती 22 उमेदवार वैध ठरले. 8 लोकांचे उमेदवारी नामनिर्देशन पत्र रद्द झाले होते आणि 22 नंतर काल 4 उमेदवारांनी नामनिर्देशन पत्र माघारी घेतलं, म्हणून शेवटी आपला 18 उमेदवार फायनल ठरले. या निमित्ताने एवढी माहिती नामनिर्देशनबद्दल होती. आता हे आपले जे हे फायनल झाले तर आपलं पुढचं काम सुरू होईल. आपला जे मॅन पॉवर आहे म्हणजे मनुष्यबल, त्याच्याही सेकंड रँडमायझेशन ते पण ऑब्झर्वर साहेबांसमोर झालेलं आहे आणि त्यांची ट्रेनिंग आता आपण प्रत्येक मतदारसंघानी आहे, काही ठिकाणी 11-12ला, काही ठिकाणी 13-14ला होत आहे. त्याचबरोबर EVM machine जे प्रिपरेशन असते, प्रिपरेशन म्हणजे आपण जे बॅलेट पेपर छापून येतात त्याला आपण त्याच्यावर चिटकून त्याला पूर्णपणे तयार करतो. ते पण 6चे 6 मतदारसंघात 11, 12 किंवा 13, 14 असे त्यांनी शेड्यूल केलेलं आहे. हे सगळी गोष्टी करताना.
मतदान करणे हा प्रत्येक नागरिकाचा मूलभूत अधिकार असून मतदान सर्वांनी करावं, कारण मतदान हा आपला महत्त्वाचा हक्क आणि अधिकार आहे. त्यामुळे मिळालेल्या या अधिकाराचा वापर प्रत्येक भारतीय नागरिकाने प्राधान्याने करावा आणि मतदानाचे कर्तव्य पार पाडावे. देशातील लोकशाहीच्या भवितव्यासाठी आणि आपल्या पुढील पिढीसाठी हे खूप गरजेचे आहे. त्यामुळे मतदान टाळू नये असे आवाहन माता हिंगलाज वृत्तवाहिनी धुळेतर्फे करण्यात येत आहे. शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. आम्ही पाकचे तुकडे केले, तुम्ही काय केले? पत्रकार परिषदेत नाना पटोलेंचा सवाल. साक्री महिला बालकल्याण प्रकल्प अधिकारी श्रीमती शुभांगी बनसोडे यांना 54,000ची लाच स्वीकारताना अटक. शिक्षण, रोजगार आणि मोफत वीज देण्याचा अपक्ष उमेदवार अब्दुल हाफिज यांचा पत्रकार परिषदेतून दावा. Dhule ST महामंडळाचे वाहतूक नियंत्रक भोला सगरे यांनी सापडलेले पैशाचे पाकिट परत करून घडवले माणुसकीचे दर्शन. बेकायदेशीर दारूच्या तस्करीवर देवपूर पोलिसांची धाड.
रेड क्रॉस दिनानिमित्त धुळ्यात विविध स्पर्धा संपन्न. Dhule लोकसभा मतदारसंघात 14 संवेदनशील केंद्र, पत्रकार परिषदेत जिल्हाधिकाऱ्यांची माहिती. आणि याचबरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.